नमस्कार मराठी मंडळी, uddhav Thackeray आणि अमित शहा यांच्यात 20 मिनिट चर्चा, मातोश्रीवर काय झालं तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते uddhav Thackeray हे कुटुंब जनसंवाद दौऱ्यानिमित्त ठिकठिकाणी सभा घेत होते. यावेळी तुळजापूर येथे झालेल्या सभेत त्यांनी पुन्हा एकदा अमित शहा यांच्याकडून 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला गेला असल्याचा दावा केला. यावेळी uddhav Thackeray म्हणाले की तुळजाभवानी मातेची शपथ घेऊन सांगतो की अमित शहा यांनी मातोश्रीवर बंद दाराआड 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता. उद्धव ठाकरेंच्या या दाव्यानंतर भाजपाचे नेते आणि राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पत्रकारांशी बोलत असताना त्या दिवशी मातोश्रीवर काय घडले याचे सविस्तर वर्णनच केले. उद्धव ठाकरेंनी असंगाशी संघ करून दगाफटका केला असा आरोप रावसाहेब दानवे यांनी केला. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.